शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांसाठी कळवण येथे किसान सभेचे आंदोलन, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा जाहीर पाठिंबा. कळवण तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित व ज्वलंत प्रश्नाकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने राज्यभर आंदोलन सुरू असून त्या आंदोलनाचा एक भाग म्हणून कळवण येथील प्रशासकीय इमारत कोल्हापूर फाटा येथे गेल्या 3 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला कळवण तालुक्यातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने जाहीर पाठिंबा दिलाय. या आंदोलनात शेतकरी, आदिवासी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले असून वनहक्क कायद्याअंतर्गत मिळालेल्या वनपट्टा धारकांच्या मूलभूत समस्यांकडे शासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. वनपट्टा धारकांना मिळालेल्या फॉरेस्ट प्लॉटमध्ये विहीर खोदकाम, जमीन सपाटीकरण, सिंचन सुविधा, रस्ते, वीज आदी मूलभूत सुविधा तातडीने उपलब्ध करून द्याव्यात, अशी प्रमुख मागणी आंदोलनातून करण्यात आली आहे. यावेळी बोलताना काँग्रेस आदिवासी सेलचे जिल्हाध्यक्ष राम चौरे यांनी सांगितले की, वनपट्टा मिळूनही आज आदिवासी शेतकरी शेती करू शकत नाही, कारण त्या जमिनीवर पाणी, जमीन सपाटीकरण व इतर आवश्यक सुविधा नाहीत. शासनाने तात्काळ यासाठी विशेष निधी उपलब्ध करून देऊन प्रत्यक्ष काम सुरू करावे, अशी ठाम मागणी त्यांनी केली. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष के. के. गांगुर्डे यांनी आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देताना सांगितले की, शेतकरी व आदिवासींच्या या न्याय लढ्यात कळवण तालुक्यातील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते ठामपणे उभे राहतील. जोपर्यंत या लढ्याला यश मिळत नाही, तोपर्यंत काँग्रेस तुमच्या पाठीशी उभी राहील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू असून मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिलाय. शासनाने तात्काळ दखल घेऊन शेतकरी व आदिवासी समाजाच्या प्रश्नांवर ठोस निर्णय घ्यावा, अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. कार्यकारी संपादक पुंजाराम खांडवी.